तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या alltypevideo चॅनलमध्ये. तर म्हटलं होतं ना मी, हां, इंडिया पाकिस्तान मॅ फायनल मॅच होणार आणि ती होणार रविवारी, इंडिया आणि पाकिस्तान. आणि पाकिस्तानला तुड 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 तुडवणार इंडिया, हे मला माहीत आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, इंडिया आणि पाकिस्तानची मॅच म्हटलं का नाही की धुळ धुरळ असतं ते. काय ते पण कसं असतंय?
हा. धुरळा.
हां, धुरळा असतं.
एका प्लेअरने इग्नोरच केलं तर कोणत्या प्लेअरने इंडियाचे शाहीन शाहिदीला.
कोणच्या? हां का? हा, सगळ्यांनाच केलं होतं ते, इग्नोर केलं तर हातात हात देणं काय जाऊ दे हो. कसं आहे माहिती आहे का, एक तर मॅच पहिलीच मॅच नव्हती व्हायला पाहिजे, आता झाले तर झाले, जाऊ द्या. पण आता पाकिस्तान बरोबरच फायनल आहे आता, शंभर टक्का हे तर झालं झालं ना आता, कारण काल हरली बांगलादेश.
का? हम्म. हम्म. म्हणजे ते फायनलला गेली इंडिया.
कोण? इंडिया तर कधीच गेली फायनलला रे.
हा, इंडिया आपलं
हां, आज श्रीलंका वर्सेस इंडिया आहे.
इंडिया.
हा, इंडिया.
मलिंगा.
पथिराना नाही, तो पथिराना घेतलं नाही, जाऊ दे.
Pathirana.
आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे काय माहिती आहे का, परत फायनलमध्ये आपल्याला त्यांना फोडायचं आहे. आणि तो अभिषेक शर्मा ते काम करतो फोडायचं. अभिषेक शर्मा राक्षस आहे तो, राक्षस.
Left handed helicopter shot.
त्या अभिषेक शर्मानं काय खाल्लंय काय नाही काय माहिती, आले की पहिल्या बॉलपासूनच चालू करतो राव तो. काय काय असं ना, पण बॅटिंग आपल्याला त्याची लय आवडते आपल्याला.
Thirty three ball वर सिक्स्टी रन.
एक नंबर बॅटिंग करतो ते, एक नंबर.
शुभमन गिल पण.
शुभमन गिल कसं आहे, हळूहळू खेळतो रे तो. पण अभिषेक शर्मा आहे ना, ए पहिलाच बॉल सिक्स, दुसरा बॉल सिक्स, म्हणजे नाही का धुरळाच करून टाकतो ते सगळा. तो शाहीनच्या आफ्रिदीला तर पाक पाणीच पाजले त्यानं. हां, त्यामुळे तो राकेश आहे ना, राकेश अभिषेक शर्मा, दे धडाका दे धडाका, सिक्स फोर सिक्स फोर गामच काढतो तो.
हा.
त्या दिवशी रन आउट नसताना झाला.
पप्पा, बांगलादेश.
आणि ते कुठले कुठले बरोबर मॅच होती ती? रन बांगलादेश बरोबर होती का?
बांगलादेश. हा, नाही, ते कालच मॅच बांगलादेश.
सेवन्टी फाय मारले तेव्हा. हा, बांगलादेश बरोबरच मारले, रन आउट झाला. रन आउट असं झालं त्यांनी हंड्रेड मारला शंभर टक्के, हे मला माहित आहे. आणि रविवारी आहे ना फायनल आहे पाकिस्तान आणि इंडिया. तुड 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 पाकिस्तानात तुडवून हाणायचे त्यांना, रप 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 रप. आणि ते अभिषेक शर्मा काम करणार, हे आपल्याला गॅरंटी आहे.
हा.
आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे काय माहिती आहे का, तो कोण आहे तो, तो शाहीन शाह आफ्रिदी, त्याला तर असा चोप चोप चोपला चोपायचे ना आता, तो अभिषेक शर्मा काम करणार ते.
हम्म. हा.
हो, मुद्दा काय माहिती आहे का, इंडिया पाकिस्तान मॅच आली म्हणजे युद्ध झाला असा हो, बाकी काय नाही. रपा रप रपा रप दुरळा निसतं दुरळा निसतं. काय का पडवाल आहे का नाही? पडवालला काय माहित नाही, पण तरी हा असतं तिचं काय, कारण इंडिया आणि पाकिस्तान आहे ना, त्याच्यामुळं. हा काय पडवाल? हा हाच असतं. बायकोला काय मॅच मधलं काय कळत नाही, पण त्याला विचारलं की इंडिया पाकिस्तान म्हणलं की ते इंडियाच म्हणणार ना, कारण पाकिस्तान म्हटलं का मार खायचा काय.
आता मुस्तफिज रहमानला पण इतकं लय झड झड पडलं होतं.
लय झडप रे. चल चालतंय, चला आता रविवारी मस्तपैकी फायनल बघू आपण.
बाय मित्रांनो.
तर बाय मित्रांनो.